नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत मिळणार 4 लाख रुपये अनुदान, असा करा ऑनलाईन अर्ज. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 4 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. या योजनेच्या मदतीने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जात आहे. शेतीसाठी पाण्याचे महत्त्व. शेतीमध्ये अधिक उत्पादन मिळवायचे असेल तर पिकांना योग्य वेळी आणि पुरेसे पाणी मिळणे गरजेचे आहे. अनेक शेतकऱ्यांकडे अजून चांगली विहीर नाही, ज्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ही समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने रोजगार निर्मिती अंतर्गत ही योजना राबवली आहे. योजनेचा लाभ कसा घ्याल? ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. महा EGS horticulture well app download करा. हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ॲप उघडा आणि लाभार्थी लॉग इन पर्यायावर क्लिक करा. नवीन पेज उघडल्यावर विहीर अर्ज या पर्यायावर क्लिक करा. आवश्यक माहिती भरा. लाभार्थ्याचे नाव, मोबाईल क्रमांक, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत व गावाचे नाव, जॉब कार्ड क्रमांक व त्याचा फोटो अपलोड करा. जमिनीचा 8 अ प्रमाणे तपशील, सातबाऱ्यावर नमूद विहीर, भूमापन क्रमांक. माहिती भरल्यानंतर पुढे जा बटणावर क्लिक करा. प्रपत्र अ संमतीपत्र दिसेल. त्यानंतर पुढे जा वर क्लिक करा. पुढील टप्प्यात प्रपत्र ब दिसेल. शेवटी अर्ज जमा करा बटणावर क्लिक करा. अर्ज करताना दिलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल, तो योग्य ठिकाणी टाका. धन्यवाद, अर्ज यशस्वी सादर करण्यात आला असा संदेश स्क्रीनवर दिसेल. शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घेऊन आपल्या शेतात पाण्याची सोय करावी आणि शेतीचे उत्पादन वाढवावे. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या.
अशाच प्रकारच्या नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.